दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.
कल्याण कर्जत राज्यमार्गावरून बदलापूरहून वांगणीकडे येणाऱ्या दिशेने खरवई भागात अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बदलापूर एम I D C भागात होप इंडियाजवळच्या परिसरात रेल्वे स्थानक पूर्व भागात आणि एम I D सीकडे जाणारे दोन रस्ते आहेत. या ठिकाणी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाले असून जून महिन्यात आमदार किसन कथोरे यांच्या उपस्थितीत या रस्त्याचे लोकार्पण झालंय. त्यानंतर तब्बल आठ महिने उलटून देखील पूर्णपणे उपाययोजना झालेली नाहीये. सध्या या रस्त्याच्या मध्यभागात खड्डा दिसून येतोय. तिथे कोणताही दिशादर्शक फलक अथवा सूचना लावण्यात आल्या नाहीयेत. त्यामुळे या भागात अपघात होऊन जीवितहानी देखील होऊ शकते. या ठिकाणी कोणतीही सुरक्षा पट्टी नाहीये. त्यामुळे रात्रीच्या वेळी अंधारात रस्त्याचा अंदाज न आल्याने एखाद्याचा अपघात होऊन जीव देखील जाऊ शकतो आणि असे झाल्यास याला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. त्यामुळे रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या सुरक्षेच्या हेतूने संबंधित विभागाने तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. Tanmay Sohoni, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.